चार वेळा ब्रेकअप झालेली ताई तिला गाईड करते. तिचे ओठ गुलाबी, याचे डोळे शराबी. हल्ली कुणाचं काय सुरू काहीच मेळ लागत नाही, एकावर कोणाचंच भागत नाही. सध्या आवाज पोहोचतोय आता? सध्याच्या काळामध्ये ना सगळ्यात गैरवापर केलं जाणारं वाक्य म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा करते.
हम्म.
आणि कालच्या दिवशी हे खूप वापरलं गेलं असेल. कवितेचं शीर्षक आहे प्रेमात फार भ्रष्टाचार आहे.
अच्छा.
हल्ली कुणाचं काय सुरू काहीच मेळ लागत नाही.
हम्म.
हल्ली कुणाचं काय सुरू काहीच मेळ लागत नाही. एक मोबाईल, तीन तीन सिम, एकावर कोणाचंच भागत नाही. हल्ली कुणाचं काय सुरू काहीच मेळ लागत नाही. एक मोबाईल, तीन तीन सिम, एकावर कोणाचंच भागत नाही. तू माझं लपव मी तुझं, तू माझं लपव मी तुझं, हाच शिष्टाचार आहे.
हाँ.
हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे.
क्या बात, क्या बात, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, वाह वाह वाह.
हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे. निवडुंगाच्या फुलाला हा गुलाबाची उपमा देतो. निवडुंगाच्या फुलाला हा गुलाबाची उपमा देतो. वाचाळ कवीच्या तोंडाला देशीचाच वास येतो.
क्या बात, क्या बात, बहुत बढ़िया.
ते कवी आमच्यामध्ये नाहीत. हा,
हम्म हम्म.
निवडुंगाच्या फुलाला हा गुलाबाची उपमा देतो. वाचाळ कवीच्या तोंडाला देशीचाच वास येतो.
म्हणजे देशीचाच वास येतो.
तिचे ओठ गुलाबी, याचे डोळे शराबी.
आहा आहा, वा वा वा.
तिचे ओठ गुलाबी, याचे डोळे शराबी.
ओठ गुलाबी.
अरे काय हा अत्याचार आहे. हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे.
आहा, क्या बात, क्या बात, बहुत बढ़िया.
ती त्याला वादा करते, ती त्याला वादा करते, तोही तिच्या शपथा खातो.
हम्म हम्म. त्याला वादा करते.
ती त्याला वादा करते, तोही तिच्या शपथा खातो. मागच्या दाराने निसटण्याचा विचार मनात पक्का राहतो.
हम्म.
आज जगू उद्या बघू, अगं आज जगू उद्या बघू, हा नवा आजार आहे. हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे.
आहा, क्या बात, क्या बात, वाह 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 वाह, बहुत बढ़िया, सही है, सही है.
तिचं स्टेटस खास असतं, तिचं स्टेटस खास असतं, पण ती त्याला हाईड करते.
असेल. अरे यार,
तिचं स्टेटस खास असतं पण ती त्याला हाईड करते. 4 वेळा ब्रेकअप झालेली ताई तिला गाईड करते.
ये भी सही है. अच्छा है, अच्छा है.
तिचं स्टेटस खास असतं पण ती त्याला हाईड करते. 4 वेळा ब्रेकअप झालेली ताई तिला गाईड करते. <clears throat> अगं पोरांना इग्नोर करणं फार मोठं हत्यार आहे.
आहा.
पोरांना इग्नोर करणं आपलं फार मोठं हत्यार आहे.
इग्नोर करना.
हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे.
सही है, सही है.
पोरीसारख्या पोरी नाही, पोरासारखे पोरं नाही. आंबोरे सर, असं खरंच सांगा, जवळ येईपर्यंत कळतं का पोरगं आहे की पोरगी आहे? पोरीसारख्या पोरी नाही, पोरासारखे पोरं नाही, वरतून लेबल ब्रँडेडचं, आतमाल खरा नाही. पोरीसारख्या पोरी नाही, पोरासारखे पोरं नाही, वरतून लेबल ब्रँडेडचं, आतमाल खरा नाही. ती छाती फुगवून चालते, ती छाती फुगवून चालते, याची कंबर बेजार आहे. हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे.
सही है, सही है.
त्याचा मर्दपणा हरवला, त्याचा मर्दपणा हरवला, ती लाजण्याची कला विसरली. त्याचा मर्दपणा हरवला, ती लाजण्याची कला विसरली. शुद्ध मैत्री शुद्ध प्रेमावर व्याभिचारी कळा पसरली.
सही है, सही है.
आपल्याच जाळ्यात अडकलेला हा जीव किती लाचार आहे.
क्या बात, क्या बात.
आपल्याच जाळ्यात अडकलेला हा जीव किती लाचार आहे. हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे.
हाँ, क्या बात है, क्या बात.